कोण म्हणे देत नाही, आमची मागणी, आमची मागणी I T संघटनेच्या, I T संघटनेच्या.
Narhari Zirwal ज्या विभागाचे, ज्या खात्याचे मंत्री आहेत, त्याच विभागातल्या काही I T कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन, काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते आज मुंबईच्या आझाद मैदानावरती आहेत. चारशेपेक्षा जास्त कर्मचारी आहेत जे ह्या गोष्टीपासून पीडित आहेत की त्यांना जो जो जे मानधन दिलं जातो, जो जी सॅलरी दिली जाते ती कंपनीकडून दिली जाते, ना की सरकारकडून दिली जाते. तर ह्या विभागाच्या जे पीडित लोक आहेत ते आंदोलन करत आहेत मुंबईच्या आझाद मैदानावरती. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत, त्या किती दिवसापासून आहेत, ह्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव योगेश बारदे, मी महाराष्ट्र राज्य I T S N संघटनेचा अध्यक्ष आहे.
बरं,
आम्ही मा
काय काय समस्या काय आहेत आपल्या?
आमची समस्या अशी आहे, महाराष्ट्र सरकारने सर्वात मोठी जी योजना श्रावणबाळ संजय गांधी जी लाभार्थ्यांना, जे निराधार लोक आहेत त्यांना निराधार नाही तर आधार देण्याचं काम केलेलं आहे आणि ते आमच्यामार्फत केलं जातं आणि आम्हालाच सध्या निराधार केलेलं आहे. आम्हाला जे पेमेंट मागणी आहे, पेमेंट आम्हाला कंपनीमार्फत दिलं जातं, ते आता तिसरा महिना चालू आहे. आतासुद्धा तीन तीन चार महिने आमचे पेमेंट होत नाही आणि ते बी तटपुंज मानधन आहे. दहा ते अकरा हजार आम्हाला पेमेंट दिलं जातं, ते पण वेळेवर होत नाही. मग आमची मागणी अशी आहे की आम्हाला ते जे पेमेंट आहे ते आम्हाला ट्रेजरीमार्फत म्हणजे कोषागारमार्फत शासनामार्फत देण्यात यावं डायरेक्ट, आणि आम्हाला आकृतीबंधात घेऊन आमचं जे पेमेंट आहे तटपुंज नसून आम्हाला तीस ते पस्तीस हजार करून देण्यात यावं, जे समान काम समान वेतनानुसार देण्यात यावं, जेणेकरून आमच्या मूलभूत गरजा आम्ही भागवू शकतो. आणि शासनातर्फे केलं की आम्हाला आमचे जे जॉबची सिक्युरिटी आहे ते आम्हाला खात्रीच राहील की आमचे जॉब आहेत बुवा. कंपनीमार्फत दिला आमचा जॉब सिक्युरिटी नसतो, कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट अचानक संपून जातो किंवा कंपनीमध्ये आम्हाला दबाव देऊन काढलं जातं. तर ते आम्हाला न करता शासनातर्फे देण्यात यावं, कोषागारमार्फत आमचं पेमेंट देण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे.
किती किती दिवसांपासून किंवा किती वेळेपासून ही मागणी आहे तुमची?
आमचा चौथा दिवस आहे, अठ्ठावीस तारखेपासून आम्ही आलेलो आहे आणि आमचं
पण याच्या अगोदर काही मागणी केली आहे किंवा तसा काय पत्रव्यवहार झाला आहे शासनाशी?
आम्ही तीन ते चार वर्षापासून मागणी करत आहोत लगातार आणि दर अधिवेशनात आम्ही येतो. दरवेळेस अधिवेशनात आम्हाला आश्वासन दिलं जातं. आताही झिरवाळ साहेबांनी पाच दिवसापहिले अधिवेशन अधिवेशनाचं म्हणजे काम बंद आंदोलनाचं आम्ही पत्र दिलं, तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं की अधिवेशनामध्ये आम्ही तुमचा विषय मांडू. आणि कालही आम्हाला सांगितलं की तुमची बैठक आहे, पण अजूनपर्यंत आम्हाला शासनाकडून कुठलंही पत्र आलं नाही आहे. फक्त आश्वासन देऊन आम्हाला बसवलं जातं खाली.
विरोधी पक्षातल्या जे नेते आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडून काय तुम तुमच्या भेटी झाल्यात का? त्यांनी काय तुम्हाला आश्वासनं दिलीत का?
हो, काल आमचं बैठक झाली, काल आम्हाला आमची भेट पण झाली. उद्धव ठाकरे साहेब होते काल, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमच्या अधिवेशनात आमचे विषय आमच्याकडून मांडू. त्याच्यानंतर सुप्रियाताई सुळे आल्या, जयवंत पाटलांनी आम्हाला दिलं, रोहित पवार साहेब आले होते, त्याच्यानंतर दा दानवे साहेब आले होते, जितेंद्र आव्हाड साहेब होते, असं सुनील तटकरे साहेब आणि आदित्य ठाकरे साहेब होते, आदित्य ठाकरे साहेब होते, धाराशिवचे आमदार होते साहेब, आणि त्यांनी भरपूर आले विरोधी पक्षाने, त्यांनी आम्हाला आमच्या चर्चा केली, आमचा विषय समजून घेतला. त्यांनाही खंत वाटली की शासनाने आम्हाला तेरा दोन हजार तेरापासून आतापर्यंत म्हणजे दहा ते तेरा वर्ष आम्ही झाले तर आम्हाला निराधार करून ठेवले शासनाने, तर आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर त्यांची बाब लक्षात आली त्यांच्या, तर ते अधिवेशनात विषय मांडणार आहेत, त्यांनी आश्वासन दिलं.
बरं, महिला पण मोठ्या संख्येने आहेत या आंदोलनामध्ये. अ, महिलांशी आपण बोलणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव हेमा संदीप देशपांडे.
अच्छा, काय म्हणून जॉब करताय तुम्ही?
आम्ही आम्ही I T assistant म्हणूनच काम करतो.
अच्छा, किती वर्ष झाले?
मी आता आमचं खरं दोन हजार तेरापासूनच आहे चालू, तरी पण अजून आम्हाला आधी आम्ही स्टार्टिंगच पाच हजारावरती केलं, तुटपुंच्या पगारामध्येच आम्ही सुरुवात केलेली आहे.
हां,
अजूनपर्यंत आमचं पेमेंट फक्त पाच हजार वाढले, दहा हजारापर्यंत झालं, त्याच्यानंतर वाढलेलंच नाही आहे. त्याच्यामुळे घरच्या समस्या पण आहेत आणि जबाबदाऱ्या पण आहेत ना.
बरोबर.
दहा हजारात कसं शासनाला पण कळायला पाहिजे ना, हे दहा हजारावर त्यांचे तरी भागतात का काही? हां, ह्यांनी विचार केला पाहिजे ना आमच्या लोकांचा पण. लाडकी बहीण वगैरे काढतात, ति तिथं तुम्हाला पैसा खर्च होतो, इथं I T assistant उपाशी मरतोय, तिथं लक्ष त्यांचं जात नाही आहे. हे बरोबर नाही ना. मग आम्ही लोक निराधार लोकांना पैसे पुरवतो श सर सर सरकारच्या माने, आणि आम्हा आम्हीच असं आहे म्हटल्यानंतर कसं होणार ना. आमचा विचार केला गेला पाहिजे ना कुठेतरी. दरवर्षी
काय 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 अपेक्षा काय आहेत आता सरकारकडून?
मानधन वाढवावं आणि आमच्या लेखाशीर्षेखाली आमचं आकृतीबंधाच्या ह्याच्यामध्ये आमचं पेमेंट वाढवावं.
मग इतक्या इतक्या वर्षांपासून तुम्ही आंदोलन करत आहात, चार पाच वर्ष तर तुम्ही मागणी करत आहात, भेटत आहात मंत्र्यांना वगैरे, तरी देखील क- कुठल्याही पद्धतीने ते दखल घेत नाहीयेत किंवा फक्त आश्वासनं दिली जात आहेत. अं, काय पुढचं तुमच्या आंदोलनाची भूमिका राहील?
आंदोलनाच्या हो, आम्ही उपोषण करत राहणार आहे. सरकारला इथं आमच्या मागण्या मान्य कराव्याच लागणार आणि मी लिखित स्वरूपातच घेऊन जाणार आहे. आम्हाला तर आश्वासन नको आहे, लिखित स्वरूपातच आम्ही घेऊन जाणार आहे. वे गरज पडली तर आम्ही आमरण उपोषणसुद्धा करू, उपोषणाला सुद्धा बसू, पण आम्ही ह्या वेळेला करूनच जाणार आहे. दरवेळेला येऊन इथं आपलं अधिवेशन सुरू असलं का येऊन बसायचं, सरकार का आम्हाला मूर्ख समजते का? आमच्या घरी का आमचे कोणी नाही आहेत का? आम्हाला संसार नाही आहे का? पोराबाळांच्या फिया वगैरे भरायच्या असतात, ते कसं होणार ना मॅनेज? हे दहा हजारामध्ये कोण कसं, महागाई किती वाढते इकडे, महागाई वाढते इथे आमचा पगार पण वेळेवर होत नाही असूनसुद्धा, हक्काचं असूनसुद्धा. ते शासनाला दखल घ्यावीच लागणार आहे ह्याची.
किती जण अफेक्टेड आहेत या सगळ्या गोष्टींमुळे?
या पूर्ण चारशे एकोणीस I T आहेत, त्यांच्या पूर्ण पाठिंबा आहेत आणि त्यांची संख्या पूर्ण शंभर टक्के येईल.
हां,
आणि ते आमच्या दोन दिवसात आम्हाला निर्णय नाही मिळाला तर आम्ही तीव्र आंदोलन करू, उपोषणाला बसू आम्ही.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.